होय, भाषणाची चित्तथरारक सुरुवात कशी करावी, आकर्षक भाषण कसं असावं आणि भाषणाच्या सुरुवातीतूनच श्रोत्यांचं मन कसं जिंकावं. तुमच्या भाषणाची सुरुवात ही चित्तथरारक असली पाहिजे. होय, तुमच्या भाषणाची सुरुवात ही आकर्षक असली पाहिजे. त्यासाठी काय करावं? सुरुवात ठरवलेली असली पाहिजे आणि भाषणाची सुरुवात ही पाठांतरातलीच असली पाहिजे. मग भाषणाची चित्तथरारक सुरुवात नेमकी कशी करावी या संदर्भातली माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून देत आहे. तत्पूर्वी थोडीशी माहिती. आमचं तीन दिवसाचं निवासी भाषण कला प्रशिक्षण प्रत्येक महिन्याला दोन वेळा होतं. एक बीड जिल्ह्यात मराठवाड्यातल्या लोकांसाठी आणि दुसरं लोणावळ्यामध्ये. बीड जिल्ह्यातलं प्रशिक्षण प्रत्येक महिन्याच्या पहिल्या आठवड्यात होतं आणि लोणावळ्यातील प्रशिक्षण प्रत्येक महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात होतं. तुम्ही कुठलंही प्रशिक्षण करा, दिलेल्या नंबरवर संपर्क साधा आणि भाषण कला प्रशिक्षणाची बुकिंग करा. ऐका, भाषणाची चित्तथरारक सुरुवात नेमकी कशी करायची. मी अनेक सुरुवाती पाहिल्या, अनेक भाषणाचे शेवट पाहिले, अनेक भाषण करणारी मंडळी पाहिली, पण ज्या माणसाची सुरुवात चित्तथरारक आहे, ज्या माणसाच्या भाषणाची सुरुवात प्रभाव टाकणारी आहे, ज्या माणसाच्या भाषणाची सुरुवात आकर्षक आहे आणि ज्या माणसाच्या भाषणाच्या सुरुवातीतूनच श्रोत्यांचं लक्ष वेधलं जातं, अशा माणसाचं भाषण सुद्धा लोक जास्त वेळ ऐकतात. म्हणजे first impression is last impression. हो, पहिलंच इम्प्रेशन असं पडलं पाहिजे ना, श्रोता वर्ग हातातला मोबाईल बाजूला ठेवून तुमचं भाषण ऐकत राहिला पाहिजे. त्यासाठी काय करावं? सुरुवातीलाच भाषणाचे चित्तथरारक असे वाक्य, असे स्टेटमेंट तुमच्याकडून गेले पाहिजे की लोक त्यातून आकर्षक झाली पाहिजे. उदाहरणार्थ सांगतो, माझ्या झोपलेल्या पिल्या कसं जागाया पाहिजे, माझ्या झोपलेल्या पिल्या कसं जागाया पाहिजे, सूर्य झोपतो का कधी असं वागाया पाहिजे. नमस्कार, आज आपण टिमटिम या विषयावर विचारमंथन करण्यासाठी या ठिकाणी एकत्र आलेलो आहोत. आत्ता जशी केली अशी सुरुवात तुम्ही करू शकता. आता जे मी बोललो, माझ्या झोपलेल्या पिल्या कसं जागाया पाहिजे, सूर्य झोपतो का कधी असं वागाया पाहिजे, असं वागाया पाहिजे. नमस्कार, आज या विषयावर बोलण्यासाठी आपण या ठिकाणी एकत्र आलेलो आहोत. आदरणीय व्यास आदरणीय विचारमंच, मंचावर उपस्थित कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रमुख पाहुणे आणि जमलेले माझ्या बंधू आणि भगिनींनो, अशी सुरुवात केली ना की ती सहज लोकांच्या काळजाला जाऊन भिडते. अशी आकर्षक भाषणाची सुरुवात ही तुमची पाठांतरातली असली पाहिजे. आणि मी नेहमीच सांगतो, इथून पुढचं भाषण मात्र पाठ केलेलं नसावं, रट्टा मारून पाठ केलेलं भाषण नसावं, पण भाषणाची सुरुवात ही पाठांतरातलीच असली पाहिजे. आणि जेवढी सुरुवात चांगली तेवढं तुमचं पुढचं भाषण चांगलं. आणि सुरुवात पाठांतरातलीच करा असं मी का म्हणतो, कारण सुरुवात पाठांतरातली केल्यानंतर पुढे काय बोलायचं आहे यासाठी तुम्ही तुम्ही तुमच्या मेंदूला वेळ देताय, तुम्ही तुमच्या बुद्धीला वेळ देताय. हां, आता पुढे काय, पण भाषणाची सुरुवात पाठांतरातली झाल्याच्या नंतर थोडा वेळ भेटतो, अवधी भेटतो विचार करायला, आणि मग तुमच्या विचाराची साखळी फिरली जाते. आणि ज्यावेळी तुमच्या विचाराची शृंखला फिरली जाते ना, त्यावेळात तुम्ही काहीतरी नवीन आठवत असता. मग सुरुवातीलाच जर सुरुवात पाठांतरातली नसेल आणि सुरुवातीला जर आठवून बोलण्याचा प्रयत्न केला आणि तुम्ही आता वर बघून आठवायला लागलात काहीतरी, तर मग तुमचं बॅड इम्प्रेशन पडतं. आणि इम्प्रे महत्त्वाचं आहे सुरुवातीलाच तुमचं श्रोत्यावर चांगलं इम्प्रेशन पडलं पाहिजे. आता उदाहरणार्थ पंधरा ऑगस्ट जवळ आला, मग पंधरा ऑगस्टची सुरुवात कशी करणार एकदा सांगतोच तुमच्यासाठी. मग पंधरा ऑगस्टच्या भाषणाची सुरुवात कशी करणार, तर पंधरा ऑगस्टला साजेशी एखादी चारोळी घेऊन, अगोदर चारोळी, नंतर व्यासपीठ, नंतर व्यासपीठावरली मंडळी, श्रोते मंडळी. आणि आज आपण कशासाठी जमलोय इथून पुढे बोलायला सुरुवात करणे. तरी उदाहरण देऊन सांगतो म्हणजे तुम्हाला समजेल. न हिंदू का हूं न मुसलमान का टपकता है खून इंसान का, न हिंदू का हूं न मुसलमान का टपकता है खून इंसान का, इस खून की कदर करो यारो, ये खून है हिंदुस्तान का, ये खून है हिंदुस्तान का. नमस्कार, मी सुशेन नाईकवाडे. आज आपण पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस अर्थातच स्वातंत्र्य दिन या विषयावर विचारमंथन करण्यासाठी या ठिकाणी उद्युक्त झालेलो आहोत. मग इथून पुढं आदरणीय व्यासपीठ, व्यासपीठावर विराजमान किंवा आदरणीय विचारमंच, विचारमंचावर विराजमान वगैरे वगैरे वगैरे. अगोदर ती चारोळी, अगोदर ते स्लोगन लोकांना तुमच्याकडं खेचून घ्यायचंय. त्यासाठी तुमची सुरुवातच इतकी प्रभावी असली पाहिजे, इतकी जबरदस्त असली पाहिजे, इतकी भारदस्त असली पाहिजे. आणि त्यासाठी ती जबरदस्त, भारदस्त आणि आकर्षक चारोळी किंवा स्लोगन किंवा शेरोशायरी तुमच्याकडं असली पाहिजे. त्यासाठीच तर पाठांतर असलं पाहिजे. जेवढं पाठांतर तगडं तेवढं भाषण तगडं. आणि तुमचं पाठांतर हे सुरुवातीला दिसलं पाहिजे. पण भाषण पाठ करायचं नाही बरं का, अजिबात भाषण पाठ करायचं नाही. भाषणाची सुरुवात पाठ करायची, भाषणाचा शेवट पाठ करायचा, भाषणाच्या मध्ये ज्या चारोळ्या येणार आहेत ना त्या पाठ करायच्या. भाषणाच्या वेगवेगळ्या आकर्षक सुरुवाती वेगवेगळ्या ठिकाणी जर केल्यात ना तर तुमचं प्रत्येक भाषण प्रभावी होणार आहे आणि प्रभावी भाषणातून तुमचं व्यक्तिमत्व घडणार आहे. तुमचं व्यक्तिमत्व घडण्यासाठी तुमचं वक्तृत्व महत्त्वाचं आहे आणि चांगलं वक्तृत्व उत्तम व्यक्तिमत्वाला जन्म देतं. चला तर मग उत्तम व्यक्तिमत्व बनवायचं असेल, उत्तम व्यक्तिमत्व आपलं तयार व्हावं असं वाटत असेल तर उत्तम वक्तृत्व तुम्हाला आधी मिळवता आलं पाहिजे. आणि हो, संवाद कला ही मिळवण्याची कला आहे, संवाद कला ही शिकण्याची कला आहे, भाषण कला ही शिकण्याची कला आहे. योग्य त्या प्रशिक्षणातून तुम्ही तुमचं भाषण अधिक दर्जेदार करू शकता. तुम्हाला आत्ता जे येतं ना त्यापेक्षा अधिक दर्जेदार करू शकता. तुम्ही चांगले बोलत असाल आणखी चांगले बोलू शकता. आणि तुम्हाला काहीच जमत नसेल, थोडंही जमत नसेल, कधीच स्टेजवर बोललेले नसाल तर तुम्ही स्टेजवर बोलू शकता निर्भीडपणे, अगदी धाडसाने. त्यासाठी आमच्या दिलेल्या नंबरवर संपर्क साधा आणि प्रभावी भाषण करायला शिका. हो, आमचं तीन दिवसाचं प्रशिक्षण जॉईन करा आणि तुमच्या वक्तृत्वात आमूलाग्र बदल करूनच देतो. आम्ही तुमचं प्रॅक्टिकल घेतो, लोकांमध्ये बोलून बोलून तुमचा सराव करून आणि माझे छोटे छोटे चांगले चांगले स्क्रिप्ट तुम्हाला देऊन ते समजून सांगून स्वतःचं भाषण स्वतः कसं तयार करायचं याचं ट्रेनिंग दिलं जातं आणि प्रभावी कसं बोलायचं याचं उत्तम ट्रेनिंग दिलं जातं आमच्या ट्रेनिंग सेंटरमध्ये. दिलेल्या नंबरवर संपर्क साधा आणि भाषण कला प्रशिक्षणाची बुकिंग करा अथवा माझं वक्तृत्वाची साधना नावाचं पुस्तक आहे ते सुद्धा घर बसल्या मागू शकता. भेटूया नवीन अशाच एखाद्या व्हिडिओच्या माध्यमातून. रामकृष्ण हरी.